पुण्यातील कोथरूड परिसरातील भेलकेनगर या ठिकाणी एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीच्या दिवशी मारणे टोळीतील काही सराईतांनी देवेंद्र जोग या नावाच्या तरुणाला बेदम मारहाण केली होती. मारहाण झालेला तरुण हा भाजपचा कार्यकर्ता असल्याची माहिती आहे. या मारहाण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन Pune पोलिसांनी गजानन मारणे याच्यासह रुपेश मारणे, ओम तीर्थराम, धर्मजिज्ञासू किरण कोंडीबा पडवळ, अमोल विनायक तापकीर सर्व राहणार शास्त्रीनगर कोथरूड या बाब्या उर्फ श्रीकांत संभाजी पवार राहणार वडगाव रासाई शिरूर या सहा जणांवर Maharashtra संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार मकोका कारवाई केली आहे. Pune पोलिसांनी जोग मारहाण प्रकरणात गजा मारणेला अटक करण्यात आली आहे. मकोका अंतर्गत गजा मारणेला चौथ्यांदा अटक करण्यात आली आहे. तर रुपेश मारणे आणि बाब्या पवार अद्याप फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. गजा मारणेला काल पंचवीस तारखेला कोर्टात हजर करण्यात आलं. युक्तिवाद करताना गजा मारणेवर तपास अधिकाऱ्यांकडून बरेच आरोप करण्यात आले. तर दुसरीकडे गजा मारणेच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद करीत आरोपीला शुगर आणि हार्टचा त्रास असल्याची माहिती देताच कोर्टाने गजाला मेडिकल हेल्प सगळी द्या असं आदेश दिले. संबंधित प्रकरणातील भाजपच्या कार्यकर्त्याला मारहाण करताना सीसीटीव्ही व्हिडिओ देखील समोर आल्याची माहिती आहे. Pune शहरातील कोथरूड परिसरात एकोणीस फेब्रुवारीला सायंकाळी साडेचार ते पावणे पाच वाजेच्या सुमारास भेलकेनगर चौकात murlidharmohol यांच्या कार्यकर्त्याला गजा मारणेच्या गुंडांकडून बेदम मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणाचे सीसीटीव्ही पोलिसांकडे आले असून मोहोळ यांच्या कार्यकर्त्याला मारहाण होत असताना गजा मारणे हा काही अंतरावर उभा होता आणि तो त्याच्या सहकाऱ्यांना तो याला मार माज आलाय अशा सूचना देखील देत होता, अशी माहिती देखील पोलिसांनी कोर्टात दिली आहे. या प्रकरणात तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांनी कोर्टात दिलेल्या माहितीनुसार देवेंद्र जोगला ज्यावेळी मारहाण झाली त्यावेळी या फुटेजमध्ये मारहाण होत असताना गजा मारणे हा काही अंतरावरच उभा होता, अशी माहिती अधिकाऱ्यांनी कोर्टात दिली. त्याचबरोबर याला माज आलाय, याला मारा अशा सूचना देखील गजा मारणे देत होता, अशी माहिती देखील त्यांनी दिली आहे. त्या संदर्भात पुरावे देण्यात आले आहेत अशी माहिती आहे. कोर्टात युक्तिवाद झाल्यानंतर तीन मार्चपर्यंत गजानन मारणेला पोलीस कोठडी कोर्टाकडून सुनावण्यात आली आहे. गजा मारणेचे वकील म्हणाले, ज्यावेळी जोगला मारहाण झाली त्यावेळेच सीसीटीव्ही फुटेज समोर आला आहे. सिनेमा बघितल्यानंतर जी काही भांडणं झाली त्यामध्ये दोन्ही आरोपी एकमेकांना ओळखत नव्हते. हा कट नसून निव्वळ एक अपघात आहे. माझ्या क्लायंटला खाली मांडी घालून बसवलं आणि फोटो व्हायरल केला, हा अत्यंत बालिशपणा आहे. फरार आरोपी हजर होत नाहीत म्हणून यांना पकडण्यात आलं आहे. पोलिसांनी प्रेशरमध्ये येऊन काम केलं आहे. या प्रकरणात तीनशे सात कलम कसं काय लागू होऊ शकतं? कालपर्यंतच्या रिमांड कॉपीमध्ये असा उल्लेख केला की ए त्या माणसाला मारा असं कुठेही नाही. नाकावर फ्रॅक्चर झाल्यानंतर तीनशे सात कलम कसं लागू होऊ शकतं? या वातावरणात माझ्या क्लायंटला कसं अडकवण्यात येईल याचा प्रयत्न केला आहे.
गजा मारणेचा भाचा आला नाही म्हणून गजा मारणेला यामध्ये गुंतवण्यात आलंय. दबावाखाली काम सुरू आहे. सध्या जे पेपर बनवले जात आहेत ते पूर्णपणे बनावट आहेत. गजा मारणेला पोलीस स्टेशनला नेऊन खाली फरशीवर नेऊन बसवलं आणि फोटो व्हायरल केला. हे मानव अधिकाराचं हनन आहे, असा युक्तिवाद मारणेच्या वकिलांनी केलाय. मी रिट पिटिशन देखील दाखल करणार आहे. तोंडावर काळा कापडा बांधून नेण्यात येतं, खाली बसून फोटो व्हायरल करण्यात येतो. पोलिसांकडे कुठलाही पुरावा नाही. गजा मारणे हा शुगर पेशंट आहे. पोलिसांनी फोटो व्हायरल केला, चेहऱ्याला न झाकता फोटो व्हायरल करण्यात आलाय, अशी तक्रार गजा मारणेच्या वकिलांनी कोर्टात केली आहे. तर सहाय्यक पोलीस आयुक्तामध्ये गुन्हे शाखा गणेश इंगळे यांनी माहिती देताना असं सांगितले की आरोपी विरोधात अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत. त्याची Pune शहरात दहशत आहे. सखोल तपास करण्यासाठी कस्टडी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सीसीटीव्ही फुटेज आहे, त्याचाही सखोल तपास करायचा आहे. त्यावरती गजा मारणेच्या वकिलांनी युक्तिवाद करताना मला सीसीटीव्ही फुटेज दाखवावं असं म्हटलंय. तर सीसीटीव्ही नसेल तर ऑडिओ क्लिप ऐकावी, ज्यात म्हटलं आहे त्याला मारा, असा जोरदार युक्तिवाद गजा मारणेच्या वकिलांनी केलाय. न्यायालयाने युक्तिवाद ऐकल्यानंतर गजानन मारणे याला Pune न्यायालयाने तीन मार्चपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. सहा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.